नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. विद्यार्थी मित्रांनो, नियुक्तीच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे काही प्रश्न उठत आहेत सध्या की सर आमच्या जिल्ह्यामध्ये पत्र निघालेलं आहे परंतु नियुक्ती होत नाहीये, या संदर्भामध्ये मी आधी सुद्धा ते दोन तीन व्हिडिओ टाकले होते, त्या संदर्भामध्ये माहिती दिलेली होती. परंतु सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या की जरी त्या ठिकाणी पत्र निघालेलं असेल तरी सुद्धा सरकारी काम आणि सहा महिने थांब अशा पद्धतीची ही प्रोसेस आहे. एकतर वेळेवरती पत्र निघत नाहीत, पत्र निघाले तर त्या पत्राचा अर्थच अनेक आस्थापनांना कळत नाही, अनेकांना अर्थ कळतो परंतु ज्या तातडीनं ज्या वेगानं खरं पाहिलं तर शासकीय काम व्हायला पाहिजे ते होत नाहीत आणि म्हणूनच सरकारी कामाबद्दल लोकांना अनास्था आहे. तुम्ही बघा, एखाद्याला जर म्हटलं की आपण गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाऊयात का किंवा शाळे गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये आपले विद्यार्थी टाकूयात का, तर लोकांच्या मनामध्ये असा गौण भाव निर्माण होतो. ते गौण भाव निर्माण होण्यामागचं कारणच आहे की ज्या ढिलाईनं ज्या मंद वेगानं सरकारी प्रोसेस ही काम करते. परंतु आता याला आपल्याला सामोरं जावंच लागणार आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अडचणी आहेत, प्रश्न आहेत, संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये पत्र निघून सुद्धा आमची जॉईनिंग का होत नाहीये किंवा अनेक जिल्ह्यामध्ये पत्रच निघालेलं नाहीये. खरं पाहिलं तर दहा ते अकरा मार्च रोजीचा जी आर आहे, आता जवळपास वीस दिवस उलटून गेलेले आहेत, परंतु तरी सुद्धा या संदर्भात कुठलीही कारवाई होत नाही आणि पत्र निघत नाही. ही खरंच इतकी ढिलाई, इतका मंद वेग ह्या शासकीय आस्थापनांचा आहे, या संदर्भामध्ये कुठेतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून एक प्रशिक्षणार्थींकडे जर ही व्यवस्था दिली तर प्रशिक्षणार्थींनी अगदी फास्ट पद्धतीने ते कामं निश्चितच केले असतील. या संदर्भात असं आपण समजूयात की जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालय असेल किंवा कौशल्य विभाग असेल, त्यांच्याकडे खूप सारे कामं असतील, त्या कामामुळे ते कदाचित सध्या विद्यार्थ्यांना नियुक्ती देण्यामध्ये विलंब होत आहे किंवा आस्थापनांमध्ये पत्र पोहोचायला विलंब होत आहे. कदाचित अनेक ठिकाणी आस्थापनांपर्यंत पत्र पोहोचलं देखील असेल, परंतु ते आता विद्यार्थ्यांना जॉईन करण्यामध्ये टाळाटाळ करतायत. त्याच्यामागचे कारण असंही असू शकतं की त्यांना शेवटची डेट जी आहे तर ती तीस एप्रिल दिलेली आहे आणि म्हणून जोपर्यंत डेडलाईन येत नाही तोपर्यंत आपण काम करत नाही, अशाही पद्धतीची एक भावना त्या ठिकाणी शासकीय यंत्रणेबद्दल आहे, शासकीय वेगाबद्दल आहे, शासकीय कामाबद्दल निश्चितच आहे. तर त्यामुळे त्याचाही कुठेतरी भुर्दंड या ठिकाणी प्रशिक्षणार्थींना भोगावा लागत आहे, कारण की त्यांच्या जीवनामधला अतिशय महत्वाचा वेळ, मग एक महिना असेल, पंधरा दिवस असतील, तर तो निघून जात आहे आणि जो कालावधी प्रशिक्षणाचा आधीच संपायला पाहिजे तर त्याला वेळ कुठेतरी लागताना दिसत आहे. परंतु यामध्ये काही इलाज नाहीये. मी सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगेल की तुम्हाला काय करायचं आहे की जे आपले आस्थापना प्रमुख आहेत त्यांना विनंती अर्ज देऊन ठेवा. त्या संदर्भामधला महिना मी आधीच दिलेला होता, परंतु आपल्यापैकी बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी ती विनंती अर्ज अजून देखील दिलेला नाहीये. त्यामुळं तुम्ही सुद्धा तेवढाच प्रॉम्प्ट असणं आवश्यक आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या आस्थापनेला सतत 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 विचारा, जेणेकरून ते वरिष्ठांना विचारतील की या प्रशिक्षणार्थ्यांचं नेमकं काय करायचं आहे. जोपर्यंत आपण आपल्या प्रॉम्प्टनेस दाखवणार नाही किंवा आपली नीड आहे, आपली आवश्यकता आहे असं दाखवणार नाही, तोपर्यंत कुठेतरी आपल्या बाजूने निकाल लागेल असं मला वाटत नाही. म्हणून सर्व प्रशिक्षणार्थ्यांना हात जोडून विनंती आहे की बाबांनो, तुम्ही एकदा आस्थापनेशी संपर्क साधा आणि आपली नियुक्ती तात्काळ करून घेण्याचा प्रयत्न करा. खूप खूप धन्यवाद.